पुसद तालुक्यात प्रथमच महाबोधी विहार बौद्धगया बिहार येथील महाभंते विनाचार्य यांचे आगमन, समाजबांधवांकडून उत्स्फूर्त स्वागत व भव्य रॅली. पुसद तालुक्यात ऐतिहासिक क्षण अनुभवायला मिळाला. बौद्धगया महाबोधी विहाराचे महाभंते विनाचार्य हे प्रथमच पुसद तालुक्यात दाखल झाले. त्यांच्या आगमनानिमित्त समाजबांधव, समाज पुढारी व भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने त्यांचे सहर्ष स्वागत करण्यात आले. महाभंते विनाचार्य यांचे स्वागत मोठ्या उत्साहात करण्यात आले असून नगरातून भव्य महारॅली काढण्यात आली. या रॅलीत समाजबांधवांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. विविध फलक, घोषवाक्य व सजावट करून रॅलीचे आयोजन करण्यात आले. रॅलीत सहभागी होणाऱ्यांनी उत्साहात स्वागत गीतं, घोषवाक्य देत धम्माचा जयघोष केला. या कार्यक्रमात महाभंते विनाचार्य यांच्यासोबत आलेल्या भिक्खू संघाचेही स्वागत करण्यात आले. समाजबांधवांनी व विविध संघटनांनी त्यांचे पुष्पहारांनी स्वागत केले. तथापि कार्यक्रमाच्या शेवटी खरा धम्मप्रसार व विचारविनिमय बाजूलाच राहिला, अशी खंत काही कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. धम्मदान व श्रमदानापेक्षा मोठ्या प्रमाणावर फोटो सेशन व व्यक्तिगत दिखाव्यासाठी गर्दी अधिक दिसली, अशी टीकाही समाजातील जाणकारांनी नोंदवली. याबाबत काहींची मते असे होती की कार्यक्रमाचा मूळ हेतू धम्मविचारांचा प्रसार व जनजागृती हा असायला हवा होता. मात्र प्रत्यक्षात कार्यक्रम मनोरंजन व स्वागत सोहळ्यापुरता केंद्रित झाल्याने खरा संदेश समाजापर्यंत पोहोचण्यास दुय्यम ठरला. एकंदर पुसद तालुक्यात प्रथमच महाभंते विनाचार्य यांचे आगमन हा ऐतिहासिक प्रसंग ठरला. समाजबांधवांच्या उत्साहपूर्ण सहभागामुळे रॅलीला भव्यता लाभली. मात्र अशा कार्यक्रमातून धम्मप्रसाराचे मूल्यनिष्ठ उद्दिष्ट अधिक ठळकपणे पुढे यायला हवे, अशी सामूहिक अपेक्षा व्यक्त करण्यात आली. पुसद तालुक्यातील या कार्यक्रमाने बौद्ध समाजात एक वेगळी जागरूकता निर्माण केली असून भविष्यात धम्मविचारांच्या प्रसाराला अधिक चालना मिळेल, अशी आशा व्यक्त होत आहे.